शिंदखेडा येथील अशोक सिनेमेप्लेक्समध्ये प्रदर्शित झालेल्या वन टू चा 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 या हिंदी कॉमेडी चित्रपटातून संगीत, गीतकार व गायक अशी तिहेरी भूमिका निभावत बॉलिवूडमध्ये पदार्पण करणारे शिंदखेडा शहराचे सुपुत्र संगीत अनिल पाटील यांचे शहरात जोरदार स्वागत करण्यात आले. या स्वागत समारंभाचं आयोजन सुलेवाडचे माजी सरपंच प्रल्हाद लोटन पाटील उर्फ भावडू पाटील यांनी केले होते. कॅबिनेट मंत्री व पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी शहरातील माजी व विद्यमान लोकप्रतिनिधी, सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. प्रास्ताविकात प्राध्यापक परेश शहा यांनी संगीत अनिल पाटील यांच्या आंतरराष्ट्रीय संगीत प्रवासाचा गौरव केला. कार्यक्रमानंतर मान्यवरांनी चित्रपटाचा पहिला शो पाहत आनंद व्यक्त केला. विशेष बाब म्हणजे चित्रपटाच्या पहिल्या दिवशीच सर्व शो भावडू पाटील यांनी शिंदखेडा व परिसरातील रसिकांसाठी मोफत ठेवले होते. Mdtv News प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.
ती घेतल्यानंतर त्याने त्याचं करिअर सुरू केलं. त्याचं काम सगळ्या फिल्म इंडस्ट्रीमधल्या सगळ्या तारक तारका यांच्यासोबत काही काही रॅम्प वॉक होतात त्या ठिकाणी म्युझिक देणं, पिक्चरला म्युझिक देणं, टी व्ही सिरियलला म्युझिक देणं, त्याचं गाणं देणं, हे असं सगळं त्याचं क्षेत्र जे आपल्या माझ्या तरी डोक्याच्या पलीकडचे, तुमच्यातल्या बऱ्याच लोकांना कळत असेल कदाचित. हां, पण त्याचं जे गाजलेले अल्बम आहेत, तू मिला, उर्जा उर्जा रे, त्याच्यानंतर टी व्ही सिरियलचे पिंजरा खूबसूरती का याचं टायटल सॉन्ग त्याने दिलेलं आहे. दोन चित्रपटांचा संगीतकार म्हणून त्याने पूर्ण संगीत आणि गायनाचं काम केलं आहे. त्यातली एक भूमिका साली मोहब्बत या नावाच्या पिक्चर पिक्चरमधली आणि दुसरा आज रिलीज होतोय तो वन टू चा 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 हा ज्या चित्रपटामधलं सगळं म्युझिक संगीत पाटलांनी दिलंय आणि त्याच्यासोबत गाणे पण त्यांनी म्हटले त्याच्यामधली. तर हे दोन्ही कामं त्यांनी केलेत. त्याच्या आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक देशांमध्ये इतक्या कमी वयामध्ये शो झालेत. म्हणजे तो आतापर्यंत Dubai, Oman, Bangladesh, Bahrain, Malaysia, Thailand, Kenya यासारख्या आणि युरोपियन कंट्रीजमध्ये जाऊन आलेला आहे या सगळ्या शोसाठी, संगीताचा साथ देण्यासाठी. भारतभर त्याच्या सगळ्या मोठ्या कॉस्मोपॉलिटन सिटीमध्ये म्हणजे भारतातल्या जयपूर, जैसलमेर, रणकपूर, उदयपूर, जोधपूर, अहमदाबाद, बडोदा, डेहराडून, अमृतसर, चंदीगड, दिल्ली, आग्रा, मथुरा, विशाखापट्टणम, कोची, हैदराबाद, चेन्नई, कलकत्ता या सगळ्या मोठ्या शहरांमध्ये त्याचे शो झाले आहेत. हां, म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे जिची आपण कल्पनाही करू शकत नाही. इतक्या मोठ्या ठिकाणी त्याने काम केलंय. तुम्हाला माहिती आहे की एक सगळ्यात मोठा भारतातील नंबर एकचा जो फॅशन डिझायनर आहे मनीष मल्होत्रा, त्याने ब्रायडल शो केला होता. म्हणजे काय, ते रॅम्प वॉक असतं, नव नवरीचा युनिफॉर्म ज्याला म्हणतो गणवेश, नवरीचा साज, त्याने त्याचं स्वतः ड्रेसिंग केलेलं होतं. त्याचं फॅशन डिझाईनचं डिझायनिंगचं एक कपडे तयार केले होते आणि त्याच्या शोसाठी सगळं म्युझिक, त्या रॅम्प वॉकसाठीचं सगळं म्युझिक संगीतनं दिलं. तिथं कोण कोण उपस्थित होतं त्याची नुसतं नावं जर घेतली, भारतातल्या सगळ्यात दिग्गज मुकेश अंबानी, नीता अंबानी तिथं जवळपास पूर्ण वेळ पंचेचाळीस मिनिटाच्या शोमध्ये दिवस इतक्या बिझी शेड्यूलमधनं पूर्ण वेळ बसून होते. काजोलपासून दीपिका पडुकोणपर्यंत, करण जोहरपासून इतर सगळे सिने तारका, सिने कलावंत, त्याच्यामधले सगळे बाप माणसं सगळी तिथं हजर होती. करण जोहर सारखा डायरेक्टर माणूस तिथं होता. फिल्म इंडस्ट्रीमधले सगळेच मोठी मोठी माणसं होती. रणवीर सिंग आणि आलिया भटने तिथं वॉक केलेला होता. छावाचा जो नायक आहे विकी कौशल, पुष्पा सिनेमाची अभिनेत्री जी होती रश्मिका मन मंदाना, हे सगळे त्या रॅम्प वॉकमध्ये सहभागी झाले होते. अशा ठिकाणचं पूर्ण म्युझिक त्याने दिलेलं होतं. त्याच्यानंतर लंडन पंडित नावाचा एक चित्रपट जो हॉलिवूडमध्ये गेला आणि तिथं जॅकपॉट ही इंग्लिश फिल्मला त्याने म्युझिक दिलं. तिथं त्याच्या जे काही काम झालं त्याची लंडन टुडे नावाचं वृत्तपत्र, जे परदेशातलं वृत्तपत्र आहे, इंग्लंडमधलं आघाडीचं वृत्तपत्र, त्या लंडन टुडेने दखल घेतली. त्याची बातमी आली होती. त्याच्या बातमीमध्ये स्पेशली चौकट करून असं लिहिलं होतं की या इतक्या महत्त्वाच्या सिनेमाला संगीत दिग्दर्शन घेणारा पोरगा एकदम तरुण असा भारतातला ग्रामीण भागातून आलेला तरुण आहे. म्हणजे मला वाटतं की शिंदखेड्याच्या इतिहासामध्ये लंडन टुडे सारख्या एका परदेशी वृत्तपत्रामध्ये दखल घेतली जाईल असं माझ्या तरी ऐकिवात किंवा.
श्रीमंतापर्यंत प्रत्येकाच्या हृदयात विराजमान होणारं एक व्यक्तिमत्व, ईश्वर त्यांना शतायुषी ठेवो. वाढदिवसानिमित्त त्यांना माझ्या शब्दसुमनांनी खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. आणि आज हा त्यांचा वाढदिवसाचं औचित्य साधून सुरवाडे गावातील माजी सरपंच माननीय भावडूदादा पाटील, ज्यांना प्रल्हाद लोटक पाटील बधाणे असं नावाने पण परिचित आहेत, त्यांनी आज आपल्या शिंदखेडा शहराचा मातीचा सुगंध कलेच्या माध्यमातून देशभर आणि साता समुद्रापलीकडे जो दरवळून नेला, त्या कलेचा सुगंध तिथपर्यंत नेणं याच्यासाठी जी कर्तबगारी संगीत माझा पुत्र याने करून दाखवली आणि त्यांनी एक सगळ्यांना एकत्र करून आज त्या प्रीमियरला, त्या शोला त्यांनी तीन दिवसाचं, आपलं तीन शो विनामूल्य मोफत आपल्या शिंदखेडा शहरातील कलाप्रेमींना आणि नागरिकांना त्यांनी मोफत करून दिलं. प्रथम मी त्यांचा खूप खूप आभार मानतो की त्यांनी आम्हाला सन्मान दिलेला आहे. मुळात आज थोडं भारावून जातोय मी. अगदी लाखामोलाचे शब्द मला मिळालेले आहेत. आयुष्यातली सगळ्यात मोठी संपत्ती आज मला मिळालेली आहे. आज माझा बँक बॅलन्स आणि माझी कर्तबगारीचं बॅलन्स, आज तुम्ही माझा एवढा मोठा बॅलन्स की मी विचार सुद्धा करू शकत नाही की एकावर एवढे शून्य असतील. खूप खूप धन्य झालो मी आज तुमच्या सगळ्यांच्या शब्दाने आणि सगळ्यांच्या उपस्थितीने. मुळातच अगदी बालपणात माझी आई आणि माझे वडील जेव्हा मला पाळण्यात टाकायचे आणि मला अंगाई गीत म्हणायचे, कृष्ण तुला मी ताकीद करतो कुणाच्या घरी कधी जाऊ नको रे, त्या बालगीताने, त्या अंगाई गीताने माझा संगीत जन्माला आलं. कदाचित एक गोष्ट सांगतो मी, कोणालाच माहिती नसेल.